Ajit Pawar यांना महायुतीमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न, राष्ट्रवादीमधील एका बड्या नेत्याने केला गंभीर आरोप. यानंतर महायुतीमध्ये मोठी खळबळ उडाली. जाणून घेऊया सविस्तर बातमी. शिंदे गटाचे नेते गुलाबराव पाटील यांनी अर्थ खात्यावर नाराजी व्यक्त केली. पाणी पुरवठ्यासाठी पाठवलेली फाईल तब्बल 10 वेळेस परत आली, त्यामुळे अर्थ खाता हे एकदम नालायक खाते आहे असा त्यांनी आरोप केला. राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांना याबाबत प्रश्न विचारला असता जयंत पाटील म्हणाले की अजितदादा यांच्या खात्याला नालायक म्हणणे ही अतिशय धक्कादायक घटना आहे. अजितदादा यांना महायुतीमधून बाहेर काढून सत्ता मिळवण्याचा हा शिंदे गटाचा प्रयत्न असल्याचा आरोप जयंत पाटील यांनी केला. गुलाबराव पाटील आणि जयंत पाटील यांच्या आरोप आणि प्रत्यारोपाचं शिंदे आणि अजितदादा नेमकं काय उत्तर देतात हा एक मोठा प्रश्न आहे.
एकनाथ
पुढील वाटचालीसाठी महायुती नेमका काय निर्णय घेते हे देखील पाहणे तेवढेच महत्त्वाचे ठरणार आहे.